सातवीं आठवीं फेल है, आप आओ हमारे कुमारवाड़ी खेतवाड़ी में, साउथ मुंबई में बहुत हाथगाड़ी पे बहुत काम है, कितना चाहिए आपको? महाराष्ट्राचा फ्युचर फक्त राजसाहेब ठाकरे आहे. त्यांना कोणी कोणी युपी वाले की बिहारवाला आम्ही मारत नाही आणि राजसाहेब ठाकरेचा लई मोठा फॅन आहे.
हिंदुत्वाचा मुद्दा हा हिंदूंचा धर्माचा नाही तर अस्तित्वाचा मुद्दा आहे. आमचे जे मित्र आहेत हेही मराठी आहेत, परंतु त्यांचे जन्मजात मराठी आहे. हे मुंबई महाराष्ट्रासाठी झटणारे आहेत, काम करणारे आहेत. त्यामुळे आज त्यांनाही माहिती आहे की आपल्याला नेता कसा हवा, तर राजसाहेब ठाकरे.
जो राम मंदिर लाए उनको हम लाएंगे असं या ठिकाणी बॅनर लावण्यात आलेले आहे. फ्लेक्स हातामध्ये आहेत. हे सगळे मनसैनिक आहेत. अर्थातच मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी देखील महायुतीच्या शिवाजी पार्कमध्ये झालेल्या या सभेमध्ये उल्लेख केला. त्यांनी सांगितलंय की वर्षानुवर्षे राम मंदिराचा मुद्दा प्रलंबित होता, मात्र मोदी सरकार आल्यानंतर जे आहे राम मंदिर उभं राहिलं. मला वाटत होतं की राम मंदिर होणार, मात्र ते आल्यानंतर कुठेतरी आशा निर्माण झाली आणि राम मंदिर अयोध्येमध्ये उभं राहिलं. या ठिकाणी आपण बॅनर पाहतोय, फ्लेक्स पाहतोय, त्या दे-, त्यावर देखील तसाच उल्लेख केलेला आहे. आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत नेमका यामागचा उद्देश काय, काय सांगणार, अ, नेमकं आपण पाहतोय तुम्ही हे फ्लेक्स हातात घेतलेले आहेत, यामागचा मुख्य उद्देश काय? कारण की विकास कामांचा मुद्दा असेल किंवा बेरोजगारीचा मुद्दा असेल, हे मुद्दे देखील चर्चेत आले पाहिजे असं विरोधकांचं म्हणणं आहे. मात्र राम मंदिर, तीनशे सत्तर कलम हेच वारंवार मुद्दे महायुतीकडून सांगितले जातात. काय म्हणणं आहे तुमचं?
हो, खरं आहे, महायुतीमध्ये तर विकास केलाय त्यांनी. आधी आपण दस वर्ष आधी बघूया, दस मला हिंदीमध्ये बोलतोय, दस साल पहले अपन देखते थे भाई, किधर भी ट्रेन में बैग पड़ा है उस पर ध्यान रखो. दस साल से सब लोग गायब है. मोदी जी ने विकास किया. अब जो लोग बोल रहे हैं कि हमारे पास नौकरियां नहीं है, अरे नौकरियां बहुत है. अब आप सातवीं आठवीं फेल हो और आपको चाहिए कलेक्टर बनना है तो पॉसिबल नहीं है ना. सातवीं आठवीं फेल है, आप आओ हमारे कुमारवाड़ी खेतवाड़ी में, साउथ मुंबई में बहुत हाथगाड़ी पे बहुत काम है, कितना चाहिए आपको उतना काम मिलेगा. और जो लोग बोल रहे हैं कि राम मंदिर मोदी जी ने नहीं बनाया, संविधान से बनाया कि सुप्रीम कोर्ट से बनाया, अरे मैडम सत्तर साल पहले भी तो सुप्रीम कोर्ट था, तब बन जाता. तो ये सब झूठ की राजनीति है, कुछ नहीं है. मोदी जी के अलावा कोई विकास नहीं कर सकता, सिर्फ मोदी जी ही विकास कर सकते हैं और हमें मोदी जी के साथ खड़ा रहना है. और मेरा सभी हिंदू भाइयों से और सबसे निवेदन है कि भारी से भारी संख्या में मोदी जी को और शिवसेना युति को वोट करें और भाजी मोह से विजय और अब की बार चार सौ पार, ताकि एक नया संविधान और एक नया हिंदू राष्ट्र की निर्माण किया जा सके. जय श्रीराम.
नक्कीच आपण पाहतो इथे भावी मुख्यमंत्री, अ, Raj Thackeray यांचं नाव लिहिलेलं आहे. तर, अ, कुठेतरी विरोधक असं म्हणतात त्यांच्याकडे एकच आमदार आहेत, मग त्यांचा पाठिंबा महायुतीसाठी महत्वाचा का? आणि इथे देखील तुम्ही लिहिलंय की भावी मुख्यमंत्री, काय बोलणार याबद्दल, काय म्हणणार?
अभी शिवसेना जो पहले थी वो अभी दो भागों में बंट गई, तो अभी मतलब राज साहब ठाकरे है वो मेन मतलब यहाँ के ये हो रहेंगे.
यांचं म्हणणं असं आहे की जे महाराष्ट्राचा फ्युचर फक्त राजसाहेब ठाकरे आहे, त्यांच्याकडेच नियम आहे, त्यांच्याकडे रूल्स आहे, त्यांच्याकडे काम करण्याचे निर्णय घ्यायची अपेक्षा आहे. आम्हाला सर्व मराठी माणसं असो, कोणी हिंदू माणसं असो, त्यांना सर्व पण राज राजसाहेब ठाकरेतून अपेक्षा आहे की ते माणसं मुख्यमंत्रीच्या गादीवर बसून काय महाराष्ट्रासाठी काय करतो? बाळासाहेब ठाकरेचं आम्हाला जे काम बघायचे, आमच्या हिंदूसाठी जे काम बघायचे, ते फक्त आणि फक्त हिंदू हृदय सम्राट राजसाहेब ठाकरेच करू शकतात. आमचं एवढं निवेदन आणि प्रत्येक जनतेला आणि मोदीजी पण आम्ही नि- लोक विधानसभामध्ये निवेदन करूया की आम्हाला साहेबांचा उमेदवार करा तुम्ही मुख्यमंत्रीचा आणि आम्ही भरपूर मात्राने त्याला जिंकून देवा.
नक्कीच, पण आपण पाहतोय गेल्या काही दिवसांपासून मराठीचा मुद्दा, गुजरातीचा मुद्दा मुंबईमध्ये पुढे येताना दिसतोय आणि मनसेने सुरुवातीपासूनच त्यांची बाजू घेतलेली आहे.
हो. हो.
तर एक निवडणुकीच्या दरम्यान असं वातावरण निर्माण केलं जात आहे असं वाटतं का?
तसं ना असतात मग ताई, असा लोकांनी, मीडियानी, सोशल मीडियाने झालेला कोणी कधी युपीवाले की बिहारवाला आम्ही मारत नाही. आमचे आमच्या घरी येऊन तुम्ही काय दंगल मारणार की आमचे एक्झाम्पल की काही करणार तर आम्ही त्यांना साईड तर करणार. मग ते मोठा इश्यू केलाय. बाकी राजसाहेब ठाकरे कोणाच्या विरोधात नाही, नाही गुजराती नाही मारवाडी, मी स्वतः मारवाडी आहे आणि राजसाहेब ठाकरेचा लई मोठा फॅन आहे.
नक्कीच, आपण पाहतोय, आपण आणखी काही लोकांशी संवाद साधण्याचा प्रयत्न करणार आहोत.
हे साहेब माझे शाखा प्रमुख आहे मनसेचे.
भावी अ, मुख्यमंत्री असं लिहिलेलं आहे फ्लेक्सवरती. Raj Thackeray यांचा फोटो आहे. अ, मुद्दा आहे अयोध्येचा, तो देखील Raj Thackeray यांनी मांडलेला आहे सविस्तरपणे. काय सांगणार, अ, एक हिंदुत्वाचा मुद्दा जो आहे तो पुढे केला जातोय, विकास कामांचे मुद्दे हे बॅकफूटवर आहेत असं देखील विरोधक म्हणताय. तुमचं नेमकं मत काय?
हिंदुत्वाचा मुद्दा हा हिंदूंचा धर्माचा नाही तर अस्तित्वाचा मुद्दा आहे आणि तो तर प्रकर्षाने पुढे राहिलाच पाहिजे. त्याच्याबरोबर तुम्ही म्हणताय विकासाचा मुद्दा नाही, विकासाची पूर्ण नामावली मोदी साहेबांनी इथे वाचून दाखवली, राज्य सरकारने आपली नामावली दाखवली आहे. प्रत्येक कामाचा लेखाजोखा साहेबांनी इथे मांडलेला आहे. एकनाथ शिंदे साहेब असतील किंवा मोदी साहेब असतील, त्यांनी दहा वर्षामध्ये जे काम केलेलं त्याला प्रत्येक गोष्टीचा आराखडा त्यांच्याकडे आहे. अडीच वर्षामध्ये राज्य सरकारने जे कामं केली आहेत त्याचा आराखडा आहे. आणि एवढं सगळं होत असताना जर हे विरोधक असे म्हणत असतील की विकास कामं होत नाही आहेत, धर्माच्या कामावर होत आहेत, हे सब चुकीचं आहे. आणि जनता आता हुशार झालेली आहे, त्यांना माहिती आहे की ज्यांनी अस्तित्व सोडून स्वतःच्या वडिलांचा शब्द, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांचा शब्द की ज्यांनी बोलले होते की मी काँग्रेसबरोबर जायच्या अगोदर माझं दुकान बंद करीन, एवढा मोठ्या व्यक्तीने काढलेला असा शब्द तुम्ही डावलून सत्तेच्या लालसेपोटी जर त्यांच्या मांडीला मांडी लावून बसणार असाल तर ह्याच्यापेक्षा शोकांतिका या ठिकाणी काही राहणार नाही. आणि उघड्या डोळ्याने जनता बघते. आज आमच्याबरोबर राहणारा सगळा हा गरीब परिसर आहे, मध्यमवर्गीय लोक आहेत, यांना माहिती आहे ना काय हवं आहे. ह्यांना विकास तर हवाच, परंतु हिंदुत्व टिकलं तर आपण टिकणार आहोत, धर्म टिकला तर आपण टिकणार आहोत. आम्ही कुठल्या दुसऱ्या धर्माच्या विरोधात नाही आहोत, परंतु आपल्या धर्माचे अस्तित्व ही टिकणं गरजेचं आहे. आणि त्याच्यासाठी म्हणून अखंड महाराष्ट्रात हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे नंतर जर कोण ने लढणारा नेता असेल तर ते आमचे राजसाहेब ठाकरे आहेत. आणि राजसाहेब ठाकरे कुठल्या धर्म जातीच्या विरोधात नाही, परंतु जो धर्म आमच्या धर्माला नख लावेल तर आम्ही पंजा उठवल्याशिवाय राहणार नाही, या अस्तित्वाचे राजसाहेब आहेत. त्यामुळे हे आमचे जे मित्र आहेत हेही मराठी आहेत, परंतु त्यांचे जन्मजात मराठी आहे. हे मुंबई महाराष्ट्रासाठी झटणारे आहेत, काम करणारे आहेत. त्यामुळे आज त्यांनाही माहिती आहे की आपल्याला नेता कसा हवा तर राजसाहेब ठाकरे साहेब. म्हणून या हिंदुत्वाच्या विषयावर, विकास कामांच्या विषयावर आज नरेंद्र मोदी साहेबांनी याच ठिकाणी आमच्या पाडव्याच्या सभेमध्ये बिनशर्त बिना कुठल्या अटीचा आम्ही समर्थन दिलेलं आहे. आज आमचे महाराष्ट्र सैनिक प्रत्येक ठिकाणी खांद्याला खांदा लावून लढतायत. हा आमचा उमेदवार आहे. हा आमची निशाणी जरी रेल्वे इंजिन असली परंतु धनुष्यबाण ही हिंदू हृदय सम्राट सन्माननीय बाळासाहेब ठाकरेंची निशाणी आहे. कमळ हे मोदी साहेबांच्या विकासाची निशाणी आहे. याच्यासाठी म्हणून आम्ही महाराष्ट्र सैनिक खांद्याला खांदा लावून लढतोय. आणि आम्हाला माहिती आहे मोदी साहेबांनी जो नारा घेतलेला आहे चारसो पार, तर चारसो पार होणार म्हणजे होणार, कारण की आमच्या राजसाहेबांनी पण त्यांना सपोर्ट दिलेला आहे.
नक्कीच पुढचा प्रश्न याच स्वरूपाचा असणार आहे, कारण की एक आमदार असणाऱ्या पक्षाला त्यांनी महायुतीमध्ये स्थान दिलेलं आहे. मग महायुतीसाठी त्यांचा काय फायदा होणार? राजसाहेब यांचे वक्तृत्व शैली असेल किंवा बोलण्याचे मुद्दे असतील, बाळासाहेब ठाकरे यांचं सारखं हुबेहूब जे आहे शैली असेल ती त्यांनी अंगीसात केलेली आहे, तेच मुद्दे यांच्यासाठी फायदेशीर ठरणार आहे महायुतीसाठी. मग एक आमदार असणाऱ्या पक्षाला किंवा राजसाहेब यांना पाठिंबा यांचा का घेतला जातोय असं देखील बोललं जात आहे.
समविचारी माणसं ही एकत्र आलीच पाहिजे आणि विकासासाठी म्हणून आणि विकास पुरुषांबरोबर आज आज आपला देश कुठल्या दिशेने चाललाय आणि त्या चांगल्या दिशेला जाण्यासाठी म्हणून आपल्याला एकत्र येणं गरजेचंच आहे. त्यामुळे राजसाहेबांनी बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे. त्यांचा याच्यात काहीच अपेक्षा नाही आहे की विधानसभेत काय मिळेल, राज्यसभेत काय मिळेल, नाही. साहेबांनी याच ठिकाणी सांगितलं ना, मीडियाच्या समोर सांगितलंय, मला वाटाघाटी जमत नाही आणि ते मी करणार नाही, पण ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्या चांगल्या गोष्टी आहेत, चांगल्या गोष्टीसाठी मी पाठिंबा देणार आणि त्यामुळे त्यांनी बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे.
मी पण काय बोलू, जसं तुम्ही म्हणलात की साहेबांनी का समर्थन दिला, जे लोक एवढे एकत्र होऊन ते बोलतात की आम्ही हिंदूला पंधरा मिनिटात काढून टाकेल, मारू शकत, तर एक हिंदूवादी पक्षाचा अध्यक्ष आमच्या बरोबर आला आणि भाजपच्या बरोबर हिंदूसाठी उभा आहे, त्याच्यामध्ये काय खोटं आहे? ते पण आमचा मुद्दा आहे ना. पण आमचा भावाला मारायचा प्रश्न करतो की तुम्ही पंधरा मिनिटाला पोलीस हटवा, आम्ही करून दाखवा तुम्हाला, तर माझा भाऊ मला काय मार खातो बस बसवणार काय ते घरी? तर म्हणून ते आमचं बरोबर आहे आणि आम्ही चारशे पार होणार आहे.
आपण पाहिलं या ठिकाणी अनेक मनसैनिक जे आहे जमा झालेले आहे. राम मंदिराचा मुद्दा त्यांनी प्रामुख्याने मांडलेला होता, यासह विकास कामांचा देखील उल्लेख त्यांनी केलेला आहे. अब की बार चारसो पार होण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पाठिंबा देण्यासाठी आम्ही इथे आलो आहोत अशी भावना त्यांनी यावेळी व्यक्त केलेली आहे. कॅमेरामॅन अवधेश कोरीसह मुक्ता लोंढे, माय महानगर, मुंबई.